हाय फ्रेंड्स, नमस्कार. INDIAN AHAARमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आवडीचं फोडणीचं वरण दाखवणार आहे. त्यासाठी मी ही मुगाची आणि तुरीची डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. गॅसवर पॅनमध्ये तेल तापायला ठेवले. 2 चमचे तेल टाकलेले आहे छोटे. तेल गरम होत आले. आता मी त्याच्यामध्ये टाकते थोडी मोहरी, एक हाफ टेबलस्पून मोहरी टाकते. ही एवढी मोहरी तडतडत आली आहे. आता मी त्याच्यामध्ये बारीक चिरलेली एक हिरवी मिरची, थोडंसं आता मी यामध्ये आलं आणि लसूण ठेचून टाकणार आहे, हे अशा प्रकारे. त्यानंतर त्यामध्ये टाकते कढीपत्ता, थोडंसं हळद, थोडा हिंग आणि त्यामध्ये हे घोटून घेतलेली डाळ टाकणार आहे. याचमध्ये आता मी हे भांडं धुवून पाणीही टाकतेय. यामध्ये वरून आता मी गोडा मसाला टाकणार आहे. हा जवळजवळ 1 टेबलस्पून गोडा मसाला टाकतेय. थोडेसे आमसूल आणि चवीपुरतं मीठ, हे सगळं टाकून ह्याला मी एक उकळी घेणार आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळे आणि घरात जर छोटी मुलं असतील तर त्यांच्यासाठी मी कमी तिखटचा वापर करते गोडा मसाल्याचा. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही यामध्ये अजून थोडा गोडा मसाला आणि हिरवी मिरची वाढवू शकता. याला उकळी आल्यानंतर यामध्ये मी थोडा गूळ टाकणार आहे, कारण आमसुलाचा आंबटपणा कमी करण्याकरता चवीपुरता अगदी हा छोटासा एक हे करून किसून घेतलेला गूळ त्याच्यामध्ये टाकते. हे छानपैकी घ्यायची उकळी घ्यायची आहे. याचा थिकनेस तुम्हाला पाहिजे तेवढा ठेवा. मला हा एवढा हवा होता म्हणून मी इतकाच ठेवलाय. तुम्हाला हवा असल्यास अजून थोडंसं पाणी टाकलेस तरी काही हरकत नाही.
अशा प्रकारे वरणाला खळखळून उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता वरून कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली आणि खिसलेलं खोबरं, ओलं किंवा सुकं कोणतंही जे तुम्हाला घरात अवेलेबल असेल ते खोबरं तुम्ही यामध्ये टाका. खोबऱ्याने पण आमटीला ह्या खूप छान चव येते. अशा प्रकारे हे माझे साधं फोडणीचे वरण किंवा फोडणीची आमटी म्हणू शकता तुम्ही, हे रेडी आहे. माझ्या चॅनलला फ्रेंड्स लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.